शुभविवाह या मालिकेच्या तीस जूनच्या जबरदस्त भागामध्ये फायनली सह्या झाल्यात आणि आकाश बरा झालाय. पण आकाश बरा झाल्यावर ती ज्या घडामोडी घडल्यात त्यामुळे आकाशच्या समोर कसं सत्य आलंय सगळं सगळं पाहूया. इकडे आता संकर्षणने म्हटल्याप्रमाणे भूमीने सह्या केलेल्या असतात आणि त्यानंतर संकर्षण म्हणतो सगळ्यात महत्त्वाची अट, आपण हे कॉन्ट्रॅक्ट साईन केलंय हे शेवटपर्यंत तुम्ही कोणाला सांगू शकत नाहीयेत, नाहीतर आपलं कॉन्ट्रॅक्ट मोडल्यात जमा होईल आणि ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवली पाहिजे. काहीही झालं तरी सुद्धा आपण कॉन्ट्रॅक्ट केलंय हे तुम्ही कोणाकोणाशी बोलू शकत नाहीयेत, आकाशला सुद्धा नाही, असं म्हणत संकर्षणने खूप मोठी अट ठेवत भूमीला आता जवळजवळ ट्रॅपच केलेलं असतं. भूमी पाहत असते इतका मोठा डॉक्टर पण ही अशी अट ठेवून बदला घ्यायचं काम तरी काय याला. भूमीला कळतच नसतं की नक्की काय चाललंय, पण ती रागा रागाने आत्ता गिळेल की काय असं असं वाटत असतं आणि ती रागात पाहत असते. फायनली सह्या करून ती आता हॉस्पिटलला येते. हॉस्पिटलला आल्यावरती ती आकाशच्या रूममध्ये येते आणि आकाशच्या रूममध्ये येऊन ती आता माफी मागायला लागते. ज्या वेळेला आकाशच्या रूममध्ये ती येते आणि आकाशची माफी मागायला लागते तोपर्यंत तिच्या नजरेसमोरून आता इकडे संकर्षणच्या सोबतचं बोलणं काही जाता जात नसतं. जे काही संकर्षणने बोललेलं असतो की तुमचे दोन हे पेपर आहेत, सगळ्यात पहिलं आकाश सोबत डिवोर्स आणि त्यानंतर माझ्या घरी येऊन माझ्या मुलाला सांभाळणं, हे दोन तिच्या गोष्टी डोक्यामध्ये असं मी काय केलं, मी बरोबर केलं ना, आकाशचा जीव वाचवण्यासाठी मला त्याच्यापासून लांब जावं लागणार आहे आणि त्याला कसं समजवणार आहे मी. त्याच वेळेला तिला जोगतिणीचं म्हणणं आठवतं की परिस्थिती खूप कठीण आहे, तुला सगळ्या आव्हानांना सामोरं जायचं आहे आणि हे आव्हानं लिलया पेरत तुला आता पेलत तुला आता या सगळ्यामध्ये स्ट्रॉंग व्हायचं आहे. भूमी डोळे पुसते आणि काहीही झालं तरी आकाशसाठी मला हे सगळं करायलाच पाहिजे असं म्हणायला लागते. आणि त्यानंतर ती आकाशच्या रूममध्ये येते आणि आकाश तुला माहिती आहे ना, मी सगळं हे तुझा जीव वाचवण्यासाठी केलेलं आहे, मी खरं तर या सगळ्यामध्ये आता तुझ्यापासून लांब जरी झाले तरी तू सुखरूप आहेस हीच भावना माझ्यासाठी जास्त महत्त्वाची आहे आणि माझ्याकडे दुसरा कोणता ऑप्शन नव्हता. आकाश मला माफ कर, आकाश मला माफ कर, मी हे असे पेपर साईन करून तुझ्यापासून लांब चाललेली आहे. तुला ज्या वेळेला हे सगळं समजेल त्यावेळेला खूप उशीर झालेला असेल, पण माझ्याकडे दुसरा कोणताही ऑप्शन नव्हता असं म्हणत भूमी आकाशची माफी मागत असते आणि जो काही प्रकार घडलाय त्याच्याबद्दल त्याच्याशी बोलत असते. इकडे मात्र आकाश निश्चित पडलेला असतो, या सगळ्या गोष्टी त्याला काहीच कळत नसतात, पण भूमी मात्र रडत असते, तिला समजतच नसतं की काय हा आपल्यावरती प्रसंग आलाय. आपल्या आकाशचा जीव वाचवण्यासाठी त्याच्यापासून कायमचं दूर होणं याशिवाय दुसरं कोणता ऑप्शन नाही आपल्याकडे. तिला खूपच वाईट वाटतं आणि ती रडायला लागते. ती आकाशच्या जवळ येते आणि आकाश सॉरी, आकाश सॉरी, खरंच मला माफ कर असं म्हणायला लागते. बरं तोपर्यंत हे सगळं चालू असताना मानसी बाहेर असते. मानसीला माहीत नसतं की भूमी आले, पण ज्या वेळेला मानसीला समजतं की भूमी आलेली आहे त्यावेळेला ती धावत पळत आता इकडे आतमध्ये यायला निघते. तोपर्यंत भूमी सांगत असते, आपण न तिघांनी मिळून एकत्र कुटुंबाचं स्वप्न पाहिलं होतं, आपण तिघजण एका कुटुंबामध्ये आनंदात राहणार होतो, पण आपल्या दुःखाला दरवेळेला कोणाची ना कोणाची तरी नजरच लागते. प्रत्येक वेळेला काही झालं तरी आता आपल्या सुख कोणाला बघवतच नाही. आधी काय तर या सगळ्यामध्ये आता तुझी मानसिक स्थिती हे झाली, त्यानंतर तू बरा झालास तर माझं मी विसरले तुला, हे सगळं ठीक झालं, आपण दोघं एकत्र आलो, आपलं बाळ जन्माला आलं तर बाळाच्या पाठी हे व्याप लागले, इतक्या दिवसांनी आपलं बाळ आपल्याला मिळालं तर आज आज तुझ्यावरती हा प्रसंग आलेला आहे आणि या प्रसंगानंतर आता इकडे जर तुला बरं करायची मला वेळ आली तर मला या सगळ्यामध्ये या गोष्टी करायला लागतात. मला खरंच या सगळ्याचं खूप वाईट वाटतंय आकाश, खरंच मला माफ कर आकाश, मला माफ कर असं म्हणत भूमी आकाशची माफी मागत असते आणि रडत असताना तिकडे नर्स येते. मॅडम काय झालं, मॅडम काय झालं, का तुम्ही अशा रडताय, मॅडम का रडताय, काय झालं, आकाश सर ठीक आहेत, त्यांची तब्येत स्थिर आहे, तुम्ही नका काळजी करू असं म्हणत आता इकडे ती आकाशच्या तब्येत स्थिर आहे हे आता भूमीला सांगत असते. पण भूमीच्या रडण्याचं कारण तिला काही कळत नसतं. भूमी का रडते का रडत नाहीये हे काही कळत नसल्यामुळे ती खूपच अस्वस्थ होते आणि ती मानसीला बोलवते. मानसी येते आणि ताई काय झालं, ताई काय झालं, तू का रडती आहेस असं तिला म्हणायला लागते. अगं ते काय म्हटले शंकरशरण अधिकारी, नाहीत का ते यायला तयार आहेत का, काय झालंय ताई, तू रडतेस का? यावरती भूमी आता सांगायला लागते शंकरशरण अधिकारी यायला तयार आहेत आणि ते आकाशचं ऑपरेशन करायला सुद्धा तयार आहेत असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते मानसी, अगं ताई मग तू रडतेस का? नाही बरोबर आहे, हे आनंदाश्रू असतील ना, काही झालं तरी सुद्धा तुला आता इतका आनंद झालाय की तो तुला व्यक्त करता येत नाहीये आणि म्हणून तू रडतेस ना, होतं असं, तू बिलकुल काळजी करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही तिघ जण आता एकत्र येणार. ए पिल्लू तुला कळतंय का, आता बाबा तुझे बरे होणार आहेत, बाबा बरे होणार आणि या सगळ्यामध्ये आता बाबा तुला न तुझ्या सोबत टाइम घालवणार. आता तुमच्या तिघांच्या आयुष्यामधलं जे काही संकट आहे ते संकट कायमचं निघून गेलेलं आहे. खरंच मला तुमच्या दोघ तिघांनाही खूप आनंदात पाहायचं आहे. आता तुमच्या डोक्यावरती असलेली संकटाची टांगती तलवार निघून जाणार, बाबांचा आता ऑपरेशन होणार आणि बाबा या सगळ्यामध्ये आता छानपैकी बरे होणार आहेत, तू चिंता करू नको असं म्हणत ती छोट्याशा आता इकडे बाळाला सांगत. आता हे सगळं ती सांगत असताना भूमी हे ऐकत असते आणि यातल्या कित्येक गोष्टी खऱ्या नाहीयेत हे तिला माहिती असतं आणि त्यामुळे भूमी आता रडायला लागते. तरी सुद्धा मानसी तिला म्हणते, अगं ताई अगं रडण्याचे दिवस गेले, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तू खरंच रडू नकोस, आता सगळं काही ठीक होणार आहे, देवाने सगळं ठीक केलेलं आहे, तुला खरंच काही चिंता करण्याची गरज नाहीये असं म्हणत ती भूमीला समजावते. पण भूमीला माहिती असतं की या गोष्टी ठीक तर झालेल्या नाहीयेत पण या गोष्टी बिघडलेल्या जरा जास्तच आहेत असं म्हणत ती विचार करत असते. बरं तोपर्यंत इकडे आता रागिणीला अपडेट वरुणने दिलेली असते की सह्या झालेल्या आहेत. म्हणजे भूमीने आकाशला डिवोर्स द्यायचं ठरवलंय, आकाशपासून दूर जायचं ठरवलंय आणि शंकरशणच्या इकडे सह्या करून ती मोकळी झालेली आहे. आता शंकरशणच्या इकडे सह्या करून मोकळी झाले म्हटल्यावरती रागिणीचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि रागिणी खूप खुश होते. तितक्यात तिथे पौर्णिमा येते आणि काय झालं आई, तुम्ही इतक्या खुश का दिसताय असं विचारायला लागते. त्यावर ती रागिणी म्हणते, खुश म्हणजे आपला प्लॅन पूर्णपणे यशस्वी झालेला आहे. आपण जे काही ठरवलं होतं ना त्या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित झालेल्या आहेत. म्हणजे भूमीने डिवोर्स पेपरवरती सह्या केल्यात आणि त्यामुळे शंकरशण ऑपरेशनला तयार झालाय. यावरती पौर्णिमा म्हणते, पण मला कळत नाहीये की हे सगळं करण्यापेक्षा इकडे आकाशचा जीव गेला असता तर आपल्या वाटेमधला खूप मोठा अडथळा निघून गेला असता ना. म्हणजे बघा ना, इकडे ते ऑपरेशन बिपरेशन जाऊ दे, आकाश गेला असता की आपला बदला पूर्ण. मग हे सगळं करायची तुम्हाला काय गरज होती, डिवोर्स आणि ऑल. यावरती रागिणी म्हणते, तुला कळतंय का, आपण आकाश आणि भूमीला वेगळं करण्यासाठी आकाश भूमीला मारण्याचा प्रयत्न केला, एकदा नाही अनेकदा केला, पण तरी सुद्धा काय उपयोग झाला. आज तर ह्या वेळेला तिघांना मारण्याचा प्रयत्न केला होता, पण तो प्रयत्न पूर्णपणे फसला ना. बघितलंस ना तू, तिघही जण सुखरूप आहेत ना, आणि आकाशवरती पण ती काहीही करून ट्रीटमेंट करणारच. आणि त्यामुळे त्यामुळे आपण काहीही बोललो तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता ती काही आपलं ऐकणार आहे का? नियती सुद्धा आता आपला खेळ खेळतीच आहे ना आपल्या विरोधात. त्यामुळे मला काय वाटतं की या सगळ्यामध्ये आता आकाशला जर का आपल्याला हे करायचं असेल म्हणजे आकाश भूमीला वेगळं, तर हाच मार्ग योग्य आहे, यापेक्षा दुसरा कोणता योग्य मार्ग नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते, हो हो ते बरोबर आहे तुमचं, पण तरी सुद्धा. यावरती रागिणी म्हणते, हे बघ, आणि सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे ना ती गोष्ट काय आहे की या सगळ्यामध्ये आपण काय रिॲक्ट करायचं आहे, तर आपण अशा पद्धतीमध्ये रिॲक्ट करायचं आहे की आपल्याला या सगळ्यामधलं काहीच माहीत नाहीये. म्हणजे आपण आधी जसं रिॲक्ट करायचो ना तसंच रिॲक्ट करायचं. त्यासाठी मग आता वेगळं काही वागायची गरज नाहीये. म्हणजे आता इकडे भूमीला संशय यायला नको, कळतंय का तुला? असं म्हटल्यावरती मग आता इकडे रागिणीला पौर्णिमा सांगते, ठीक आहे, तुम्ही जसं म्हणाल तसं तुम्ही जसं म्हणाल तसं मी वागायला तयार आहे, काही काळजी करू नका, तुम्ही ज्या पद्धतीत बोलाल तसंच मी वागेन आणि नॉर्मल वागण्याचा प्रयत्न करायचा असं रागिणी सांगते. काही झालं तरी सुद्धा आता तिकडे आपल्याला काही कळलंय किंवा भूमी आकाश वेगळे झालेत या गोष्टी आपल्याला माहिती आहेत असं काही बोलायचं नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच पौर्णिमा खुश होते आणि ठीक आहे, आपण तर आता अशीच धमाल करायची आहे, या आकाश आणि भूमीला चांगलंच वटणीवरती आणायचं आहे. त्यावरती रागिणी म्हणते, आता आपल्या हातामध्ये सगळे कंट्रोल आहेत. एकदा का आकाश आणि भूमी हे दोघं जण एकमेकांपासून वेगळे झाले की मग मात्र आता सगळी सत्ता आपल्या हातामध्ये येणार आहे. मग ती भूमी क्षितिजाला घेऊन निघून जाणार, आकाश इकडे तिच्या ती विरहामध्ये वेडा होणार आणि त्यानंतर मग आपलं काम एकदम सोपं होणार, कळतंय का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पौर्णिमा आणि रागिणी यांचे प्लॅन यशस्वी झालंय असं त्यांना वाटत असतं. पण या सगळ्यामध्ये मेन काय घडलंय, कसं घडलंय या गोष्टीची बिलकुल काही कल्पना नसते. तोपर्यंत दोघीजणी खूप खुश असतात आणि दुसऱ्या दिवशीची वाट पाहत असतात. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी आता इकडे ऑपरेशन करण्यासाठी संकर्षण आलेला असतो. आता डॉक्टर भूमीला सांगत असतात, संकर्षण अधिकारी यांनी आता तुमच्या नवऱ्यावरती ऑपरेट करायला तयार झालेत, तर तुम्हाला काही त्यांच्याशी बोलायचं असेल, काही फॉर्मॅलिटीज करायच्या असतील तर त्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून घ्या आणि या सगळ्यामध्ये आता छोट्या मोठे जे काही हे असेल, डाऊट्स तुमचे असतील ते पण क्लिअर करा. यावरती भूमी म्हणते नाही, मला काही विचारायचं नाहीये. आणि संकर्षण म्हणतो नाही नाही, त्यांचं माझं आधीच बोलणं झालेलं आहे, जे काही त्यांचं माझं बोलणं आहे ना ते सगळं बोलणं व्यवस्थितपणे क्लिअर झालेलं आहे, त्यामुळे काही बोलायची गरज नाहीये असं म्हणत असं म्हणत आता इकडे संकर्षण आणि भूमी एकमेकांकडे पाहत असतात. पण त्याच वेळेला रागिणी विचार करते, नाही नाही, या संधीचा मला आता फायदा घेतला पाहिजे, काहीही झालं तरी सुद्धा ही संधी काही सोडता कामा नाहीये, काहीही झालं तरी या संधीला आता मला बरोबर टॅकल करायला पाहिजे असं म्हणत रागिणी येते. रागिणी आल्यावरती रागिणी सांगायला लागते की बरं झालं हा डॉक्टर, खरंच तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत, तुमचं मन इतकं मोठं आहे ना की हे सगळं होऊन सुद्धा तुम्ही आता आकाशला बरं करण्याचा निर्णय घेतलात, खरंच तुमचे खूप खूप आभार. आकाशला तुम्ही ऑपरेट करताय, आकाशवरती उपचार करताय आणि त्याला बरं करण्याचा निर्णय घेतलात, यासाठी तुमचे किती आणि कसे आभार मानू मला कळत नाहीये. पण मला तुम्ही एक गोष्ट सांगा, आकाश बरा होईल ना? हे ऑपरेशन झाल्यावरती आकाशच्या जीवाचा धोका टळेल ना? सांगा डॉक्टर, सांगा तुम्ही मला असं म्हणत रागिणी नाटक करायला लागते, जोराजोरात ओरडाओरडा करायला लागते. त्यावरती संकर्षण म्हणतो, हे बघा मी माझे प्रयत्न करणार आहे, काहीही झालं तरी सुद्धा माझे प्रयत्न चालूच असणार आहेत, पण पण या सगळ्यामध्ये आता बघूया काय होतंय ते असं म्हणत संकर्षण तिला आता काहीही उत्तर देण्याचं टाळतो. आणि त्यानंतर मग आता इकडे भूमीकडे रागिणी येते आणि तिची पुढची नाटकं सुरू होतात. ज्या वेळेला रागिणी भूमीकडे येते आणि त्यावेळेला ती आता म्हणायला लागते, खरंच ग भूमी, तू इतकी धीराची आहेस ना की या सगळ्यामध्ये तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. खरंच मी तुला ना इतकं हे करते की क-, काहीही झालं तरी सुद्धा तू आपला स्वतःचा हेका काही टाकला नाहीस. आकाशला बरं करण्यासाठी जे काही तुला करता आलं ते सगळं सगळं तू केलेलं आहेस. खरंच तुझ्या कौतुकाला सलाम, खरंच तुझं कौतुक जितकं करावं तितकं कौतुक कमी आहे असं म्हणत आता इकडे लगेचच ती कौतुक करत असते. तोपर्यंत संकर्षण आकाशला पाहायला आतमध्ये येतो. आकाशला पाहायला तो ज्या वेळेला आतमध्ये येतो त्यावेळेला त्याला या सगळ्यामध्ये घडलेल्या गोष्टी आता आठवायला लागतात. त्याला आता कशा पद्धतीने आपल्या बायकोचा अपघात झाला हे सगळं सगळं आठवत असतं आणि या सगळ्याला जबाबदार फक्त आणि फक्त आकाश महाजन आहे आणि त्याच आकाश महाजनला आज आपल्याला ऑपरेट करायचं आहे हे त्याला आता दिसत असतं आणि त्याला या सगळ्या गोष्टींचा खूप राग येत असतो. त्या दिवशी घडलेला प्रसंग त्याच्या नजरेसमोरून जाता जात नसतो. कसं घडलं, काय घडलं आणि हे सगळं सगळं त्याला आठवत असतं. आकाशने आकाशमुळे किंवा आकाशच्या एका चुकीमुळे कशा पद्धतीने आता इकडे त्याची गाडी येऊन आपल्या गाडीला धडकली आणि त्यानंतर मग आता आपल्या बायकोचा ऑन the spot कसा जीव गेला हे सगळं सगळं त्याला आठवतं आणि त्यामुळे संकर्षण खूपच अस्वस्थ होत असतो. अस्वस्थ झालेला संकर्षण या सगळ्यामध्ये आता विचार करतो की या माणसाला या माणसाला मला जगवायचं आहे ते म्हणजे फक्त याला त्रास देण्यासाठी. यांनी जे काही करण्याचा प्रयत्न केलाय ना त्यानंतर त्याला शिक्षा देणं गरजेचं आहे, पण याला शिक्षा देण्यासाठी मला या सगळ्यामध्ये त्याला आधी बरं करायला पाहिजे. बरं करून त्याला जी शिक्षा आहे ना ती शिक्षा मी देणार असं म्हणत मग मात्र आता इकडे संकर्षण ऑपरेशनची तयारी सुरू करतो. तोपर्यंत इकडे आता नर्स सांगत असते, भूमी मॅडम तुम्ही बिलकुल चिंता करू नका, काहीही झालं तरी सुद्धा संकर्षण अधिकारी यांनी एखादी केस घेतली आणि ती पूर्ण झाली नाही असं काही होत नाहीये. संकर्षण अधिकारी यांनी ती केस घेतले आणि ते ती केस पूर्णपणे पार पाडणार, तुम्ही कोणतीही काळजी करायची गरज नाहीये, ऑपरेशन आता ते सुरू करतायत असं म्हणत ती आता इकडे भूमीला सगळ्याबद्दल सांगत असताना संकर्षण पेपर पाहतो आणि पेपर पाहत असताना भूमीला बोलवायला सांगतो. भूमी तिकडे येते आणि त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, भूमी मॅडम तुम्ही या पेपरवरती सह्या करून फॉर्मॅलिटीज पूर्ण करून घ्या असं म्हणत डॉक्टर निघून गेल्यावरती संकर्षण म्हणतो, ज्या पेपरवरती सह्या करायला पाहिजे त्या पेपरवरती आपण ऑलरेडी सह्या केलेल्या आहेत. या सगळ्यामध्ये आता इकडे आपण ह्या सह्या केलेल्या आहेत, पण त्यामुळे ते कॉन्ट्रॅक्ट आपल्यासाठी कॉन्ट्रॅक्ट असणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं तरी तुम्ही या सगळ्यामध्ये आता हे विसरू शकत नाहीये असं म्हणत तो आता भूमीला एक प्रकारे हिंट देत असतो की काहीही झालं तरी सुद्धा तुम्हाला या सगळ्यामध्ये आता आपलं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते कॉन्ट्रॅक्ट गुप्तच ठेवावं लागणार आहे. भूमी त्याच्याकडे रागारागाने पाहत असते, पण भूमीकडे कोणताही ऑप्शन नसतो. आता इकडे ऑपरेशन होतं आणि त्यानंतर भूमी विचारायला लागते, आकाश बरा झालाय ना, आकाश बरा होईल ना, काहीही प्रॉब्लेम येणार नाहीये ना? यावरती संकर्षण म्हणतो, आकाश बरा होडा होवा किंवा आकाश बरा व्हायला पाहिजे हे तुमच्यापेक्षा जास्त मला माहिती आहे किंवा मला वाटते, कारण काहीही झालं तरी सुद्धा त्याने जे काही केलंय ना त्यानंतर तो बरा होऊन त्याने आता हे सगळं पाहणं यासारखं दुसरं हे नाहीये. त्याने हे सगळं पाहायला पाहिजे आणि हे सगळं पाहत असताना आता इकडे त्याला दुःख झालं पाहिजे हेच माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे असं म्हणत तो आता आकाशला बरं करणार असतो ते त्याला त्रास देण्यासाठी, हे भूमीला कळत असतं. बरं, इकडे ऑपरेशन होतं आणि भूमी आकाशपासून कट होते. काहीही झालं तरी सुद्धा भूमी काही आकाशला भेटायला जात नाही, हॉस्पिटलमध्ये जात नाही, काहीच करत नाही. आणि त्यानंतर सगळ्यांना चिंता वाटते की भूमी असं का वाटत आहे. संकर्षण म्हणतो, आहे ना तुमच्या लक्षात, ऑपरेशन तर मी केलंय पण आता आता डिवोर्स दिलाय तुम्ही, त्यामुळे त्याला भेटायला जायची गरज नाही. मग पौर्णिमा इकडे सांगायला लागते, काय ग मला तर कळतच नाहीये, आकाशचं ऑपरेशन होईपर्यंत त्याच्या पुढे मागे पुढे मागे करत होतीस आणि आत्ता काय झालं? पौर्णिमाला माहिती असतं की भूमीने डिवोर्स दिलाय किंवा भूमी आता शंकरशणच्या घरी जायला जाणार आहे, त्यामुळे ती मुद्दाम म्हणते, काय ग असं काय घडलं की ज्याच्यामुळे एका दिवसात तुला आता आकाशचे बोलायला वेळ नाहीये, हॉस्पिटलला जायला वेळ नाहीये, काय ग तुझे विचार काही बदललेत की काय, असं म्हणत ती मुद्दाम भूमीला डिवचत असते. पण सत्य परिस्थिती काय आहे पौर्णिमाला पण माहिती असतं आणि भूमीला पण माहिती असतं. ही परिस्थिती भूमी आता आकाशला कशी समजावून सांगणार आणि गैरसमज निर्माण करण्यापासून कशी थांबवणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार.